ए आजी, याले काय पोलिओ झाला का वा? पोलिओ झाला याले? बापा बापा बापा, आजीच्या भले लेकर. अरे अरे पाहिजे पाहिजे आजी, पॅन्ट पॅन्ट पाहिजे त्याचा पॅन्ट वर येते जरासा हलका येईल. बापा बापा, बाई माझा धीर कसा, बाई माझा धीर कसा, बाई माझा धीर कसा ग बाई माझा धीर कसा. आणि झाडाले लटकला, झाडावर बसला माकड जसा. का आजी? ए आजी, बरं झालं तो लेकरू कुत्र्याच्या हाती नाही पडलं, नाही तर घोळसू घोळसू मोकळं केलं असतं याले.
आजी. काय ह्या काय साधा नाही, इस्रायलला गेला होता.
हा
इस्रायल इजवाले इथं इजवाले
काय ले गेलता इस्रायले? हा अरे कुठे गेलता रे?
इजवाले
इजारीले. बरं झालं इस्रायले.
इजवाले म्हणते इथं चालू आहे तिकडं, ते इजून आला.
बापा बापा, कावा आजी, काही असं पण ते लेकरं भल्ले चांगले आहेत नाही का?
लेकरू काय साधं नाही, माझ्या लेकरच तसे आहे.
हा, याचं नाव काय आजी?
याचं नाव उकंडू.
हा
हा उकंडू
उकंडू. अवा आजी, लोक दत्त जयंतीले झाला तर दत्ता नाव ठेवते.
उकंडू दत्तू दत्तू
हा, कृष्ण जन्माले झाला तर कान्हा ठेवते, राम जन्माले झाला तर राम ठेवते.
का ना राम
आणि याचं नाव कसं काय उकंड्या ठेवलं तुला?
माय याचा बी चमत्कारच आहे ना बापा.
चिमितकार कसा आहे चिमितकार?
हा ह्या कानी काही याचा विशेष आहे ना, म्हणजे हे कानी आपल्या उकंड्यावर झाला होता.
हा विशेष आहे का? हा हा हा, काय ले गेलती उकंड्यावर?
उकंड्यावर झाला. हा
उकंड्यावर काय ले गेलती तू?
कोण मी गौऱ्या थापाले या झाला, याचं नाव ठेवून झालं.
हा असं उकंड्या. बाई तुमचा धीर कसा ग, बाई तुमचा धीर कसा, आणि झाडावर बसला माकड जसा. बाई मी कशी ग बाई मी कशी, कपाळी कुंकू पाटली तशी. बाई मी कशी ग बाई मी कशी, कपाळी कुंकू पाटली तशी. बाई मी बाई मी कशी ग बाई मी कशी कपाळी कुकू बाटली जशी.
बाई मी कशी ग बाई मी कशी कपाळी कुकू बाटली जशी.
बाई मी कशी ग बाई मी कशी कपाळी कुकू बाटली जशी.
बाई मी कशी ग बाई मी कशी कपाळी कुकू बाटली जशी.
बोलो पंढरीनाथ भगवान की जय. बापा बापा बुढी तर मालिशही करते वाटीची. हा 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 बापा बापा बापा. हॅलो बापा बापा आवाज आहे आजी. बापा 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 भल्ली मालिश करून राहिली बा आजी. ए आजी, अहो आजी उकडल्या उद्या उठणार नाही. वरे घे वरे घे वरे घे त्याचा बजा. मेरा कावा आजी, ए आजी मालिश भली करता येते तुले. ए आजी,
बोला आता सविस्तर.
ए आजी, राहू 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 तिले काय त्याले मागून काऊन ठोकत होती तू?
काजे
हे कोणची मालिश होय?
बापा, ते काय साधन आहे, त्यानं मुर्या डुंगरत नाही.
हा असं चांगली औषधी माहित आहे तुले तर.
बाबा साधन आहे ना, मालिश तेलाच्या वेळेसच करा लागते ते.
हो असं असं का हो पाटलीन बाई,
हा
महाराज.
तुम्हाला या सगळ्यांचा त्रास आहे, पण याही पेक्षा तुमच्या नवऱ्याचा लय त्रास असेल तुम्हाला.
हो. महाराज.
हो
त्रास हिचाच त्रास आहे आमच्या आम्हा सर राहिले तर.
हो का?
हा एका सांगून नाटकं करून राहिली, नाटक नाटके तोंडाचे जास्त बोलून राहिलीस का वा?
का ए आजी, ए आजी, ए आजी, ए आजी, तू आहे बी ना अडाणी, तू काय शिकलेली गिकलेली दिसत नाही.
मी काय अशी तशी नाही आहे. हा शिकलेली दिसत नाही म्हणजे का मी मला लेकरं एवढा 4-5 झाले मग काय शिकली नाही का मी?
हा, कशी आहे? म्हणजे शिकल्यान लेकरं होते का?
त्या वेळेची मी शिकलेली आहे. हा त्या वेळेची 1996 मधली.
कवाची किती वर्ग शिकली? काय शिकली तू?
हा काय शिकली?
काय शिकली? हा
माय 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 माय, मी जेवढी शिकली ना तेवढा कोणता बी इथला विद्यार्थी असेल ना माझ्यासमोर फेल आहे, फेल.
हा हा
हा
का आजी काय शिकली पण तू?
माझं हे बघा, माझा डिप्लोमा पूर्ण झाला.
हा काय ढेकलं?
डिप्लोमा नाही का, डिप्लोमा डिप्लोमा तेच तर नाही समजून राहिला तुम्हाला.
डिप्लोमा म्हणजे काय? अव तर डिप्लोमा म्हणणं बयाडवानाचे.
हा डिप्लोमा पूर्ण झाला त्यातून नाही तर मी ते आपला डिग्री घेतली जी.
हा बर. हा पाणी तपवायची.
ते नाही का बापू डिग्री?
हो, पाणी गरम करते ते.
अजे नाही ना बापा, म्हणून म्हणलं दोन वर्ग शिका.
हो, पाणी तपवायची डिग्री म्हणता ना.
हा, पाणी त्या पाची नाही अशी फरिया राहते लंबा.
हा, डिग्री डिग्री म्हणणं वा, डिग्री काय म्हणणं?
हा हा, त्यातून नाही तर बापू मी हे आपला ॲग्रिकल्चर केला.
हा, ॲग्रिकल्चर लोक रोजच ॲग्रिकल्चर करते.
ॲग्रिकल्चर अरे ॲग्रिकल्चर आहे असा तसा राहते का ते?
हा,
त्याची खूप लिखापडी राहते.
लिखापडी म्हणजे
मग दाबू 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 लिहा लागते पुरं.
बापा बापा ॲग्रिकल्चर नाही का?
अजे नाही ना बापा, ॲग्रिकल्चर म्हणजे का बापा?
हा हा, ॲग्रिकल्चर म्हणजे काय?
अरे बापा देवा, खरंच ना माय कसे काही अडाणी राहिले की तुम्ही.
हो, तर ॲग्रिकल्चर म्हणजे काय?
अरे ॲग्रिकल्चर केलं तू मी त्या आपल्या हा काय म्हणजे पराठीत.
हा, कायच्यावर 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 मराठीत ॲग्रिकल्चर केलं?
हा, पराठीत ॲग्रिकल्चर केलं ना.
अहो, तर ॲग्रिकल्चर म्हणणं मग.
हा, ते ॲग्रिकल्चर आहे का तुम्ही?
हा, मग ते म्हणलं ॲग्रिकल्चर म्हणल्यावर मग कसं काय समजा?
आता आमचं तसंच राहतं पहिलेपासून, जुनं आहे ना.
हो, जुनं आहे, बरोबर आहे.
ते ॲग्रिकल्चर केलं ते आपल्या त्या पराठीवर नाही का ते संशोधन नाही, संशोधन.
हो, सन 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 संशोधन म्हणणं वा, संशोधन.
हा हा, संशोधन म्हणजे बोंडी कशी तयार धरते, बोंडी कुठं लागते, बोंडीमध्ये अळी कशी घुसते, लाल्या कसा येते, पराठीवर कसा पडते, असे सगळ्या सगळ्या ह्याच्यावर संशोधन.
हा, बर. हो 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 हो, त्याच्या म्हणजे तू इंग्लिश शिकली, English.
English बापा
No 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 डेस्टिकिन opticals my democracy.
आणि मी का नाही लेक्चरीन होती काही दिवस.
हा, हो का?
खरं हे बरोबर बोलले तुम्ही.
हा हा,
मी लेक्चरीन होती, मोठमोठ्या दाढी मिशीच्या लेकराला शिकवत होती.
दाढी मिशीच्या आणि बिना मिशाच्या पोरं शिकवा.
हा, आधी दाढी मिशीच्या म्हणजे मोठमोठ्या कॉलेजावर होती मी.
हा हा हा, म्हणजे इंग्लिश मध्ये no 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 डेस्टिकिन opticals my democracy.
इंग्लिश मध्ये तुम्ही Yes yes, my डोम्या class in the my बुल्लेन the फोतरी. I can my people my tuition final education my final. I am the education and my London.
बापरे.
Yes, my बापरे is the not साधारण ना.
हा
He is the my degree and New Zealand and my
हा, अरे बापरे. हा
agriculture.
हो, धानोरा.
No, Hong Kong.
हा, बापरे.
I can't my people my tuition finally is the my thinking open the my tuition minor.
पाटलीन बाई,
But all people is not understanding your English.
Eco कमी कर पाटलीन.
Ah.
All people is not understanding your English.
Yes, yes. Ooh, ooh. Yes, yes. क्या बोले?
All people is not understand for your English.
अरे no English my phone बोले बहुत in the standard. I am the my standard and in the and bidi bidi standard.
That is not that is not better for your proper English.
Yes, yes. Education the my better. Rose any time better लगा के पाव लगा के दाबी.
बोला रे.
Your education is not properly.
He is the my क्या बोले?
Your education is not properly.
No properly. I am the any time properly.
What is properly then?
हाँ? Yes, my working Dhirubhai Ambani.
हा हा
तिथून माय बसना उठना टाटा बिर्ला.
हा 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 हा,
यस यस, माय मोठमोठे आहे, मोठमोठे
मोठ्या मोठे मोठे दगड खातात.
Yes, my no thinking the my is the my.
पाटलीन बाई, पाटलीन बाई.
That is not complete for your word.
Yes, my word the complete open. I can my people my finally is the my गाडी घोडी no.
हा.
I am चालिंग.
हा.
गाडी घोडी no.
हा.
Is the my चालिंग.
हा.
हेलिकॉप्टर वडाच्या झाडाला लटकिंग. Is my face पे firing. Is my He is the my बुलंद फोत्री.
चांगलं helicopter.
He is the कुत्री.
बाबा बाबा बाबा, बोला पाटलीन बाई.
महाराज, हे अशाच बोलतात, काही येत नाही काय नाही.
हा. पण का हो पाटलीन बाई?
हा महाराज.
तुम्हाला सगळ्यांचा त्रास आहे, पण यायच्यापेक्षा नवऱ्याचा लय त्रास असेल.
नाही महाराज.
हा.
मला त्यांचा त्रास मुळात नाही महाराज.
नाही?
नाही.
का त्रास नाही बाई?
महाराज, अगदी ते पंढरीच्या पांडुरंगासारखे आहेत महाराज.
हा. क्या बात आहे, टाळी वाजवा सर्वांनी. वा. बा.